श्री स्वामी समर्थ. स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. चौदा डिसेंबर व पंधरा डिसेंबर रोजी मार्गशीर्ष पौर्णिमा आहे. तुम्हाला मी एक उपाय सांगणार आहे, तो आपल्या मुलांसाठी आहे. चौदा तारखेला जर तुम्हाला हा उपाय करायला जमला नाही तर पंधरा तारखेला तुम्ही हा उपाय करू शकता. तर आपल्या पाल्यांना शिक्षणात उज्ज्वल यश मिळवावं असं प्रत्येक पालकाला वाटत असतं. मुलाच्या शिक्षणाबाबत पालक कोणत्याही स्वरूपाची तडजोड करत नाहीत. प्रसंगी कर्जासारखा पर्याय निवडून मुलांना शिक्षण देतात. मुलांचं अभ्यासात लक्ष लागत नाही, अभ्यास करूनही अपेक्षित मार्क मिळत नाही, मुलं अभ्यास करत नाही, अशा स्वरूपाच्या तक्रारी पालक करताना दिसतात. तर या सर्व गोष्टी नजरदोषामुळे किंवा तुमच्या घरात असणाऱ्या पितृदोषामुळे घडत असतात. तर यावर उपाय म्हणून मी एक सेवा तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नये, पूर्ण पहा. आपल्या मुलाचे आरोग्य चांगले राहावे, त्यांना शैक्षणिक चांगली प्रगती व्हावी, चांगल्या नोकरीवर राहावे, त्यांना कामात कोणतेही अडथळे येऊ नये असे प्रत्येक पालकाला वाटत असते. जास्त करून आपल्या घरातल्या आईवडिलांची, आजी आजोबांची, शेजाऱ्या पाजाऱ्यांची मुलांना नजर लागलेली असते. तर तुम्हाला आज चौदा डिसेंबरला किंवा पंधरा डिसेंबरला हा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी तुम्हाला मीठ घ्यायचे आहे. खडे मीठ आपल्या शरीरातील नकारात्मकता शोषून घेत असते. चार पाच लाल मिरच्या अखंड देठासहित घ्यायच्या आहेत. त्यानंतर जर तुमच्याकडे पिवळी मोहरी असेल तर ती पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसल्यास आपल्या घरातील काळी मोहरीही चालेल. या तिन्ही वस्तू तुम्हाला हातामध्ये धरायच्या आहेत. मुलाला आसन द्यायचं आहे, फक्त दक्षिणेकडे तोंड होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. पूर्व, पश्चिम, उत्तर दिशेला तोंड असावे. त्या आसनावर बसवल्यावर तुम्हाला सर्व वस्तू हातामध्ये घ्यायच्या आहेत. गळ्याच्या उलट्या दिशेने सात वेळा फिरवून घ्यायच्या आहे. डोक्यापासून पायापासून फिरवायच्या आहेत किंवा उतरवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर सात वेळा उतरून झाल्यानंतर तुम्हाला चूल असेल तर चुलीमध्ये हे सर्व टाकायचं आहे. जर तुमच्याकडे चूल नसेल तर एक भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये गौरी प्रज्वलित करायची आहे व त्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहे. जर तुम्हाला ठसका आला तर नजर लागलेली नाही आणि ठसका नाही आला तर तुम्हाला नजर लागलेली आहे आणि ती आता निघून गेलेली आहे.
असा याचा अर्थ होतो. तर या उपायाने निश्चितच तुम्हाला फरक जाणवेल. हा उपाय केल्याने तुम्हाला सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल व त्यांचे मन अभ्यासात लागेल. बौद्धिक क्षमतेमध्ये वाढ होईल. मुलांची एकाग्रता वाढेल आणि व लागलेली नजर दूर होईल.